Hello and welcome to my channel. तर आज आपण सोडवतो आठवी गणितातील धडा तिसरा, घातांक व घनमूळ त्यातील सराव संच. प्रश्न पहिला, खालील संख्यांची घनमुळे काढा. उदाहरण पहिला, 8000. तर 8000चा घनमूळ काढण्यासाठी आपल्याला 8000चे मूळ अवयव पाडावे लागतील आणि अवयव पाडण्याच्या दोन पद्धती आहेत. एक तर याचे अवयव आपण दोन पद्धतीने पाडू शकतो, एक तर उभ्या पद्धतीने तर आडव्या पद्धतीने. तर आता आपण आधी पद्धतीने मूळ अवयव पाडू. 8000 लिहायचं. तर 8000चे मूळ पाडण्यासाठी आपण लहानात लहान संख्या घेतो, पण इथं मोठी संख्या 8000 आणि हा भागाकार मोठा होत जाणार, त्यामुळे आपण मोठी संख्या घेऊ. 10ने भागू, 10ला 8ने भाग जात नाही, 10ला 80, 10 8 80, 8 लिहू, शून्याची शून्य, शून्याची शून्य, परत 10, परत 800ला 10ने भागू, 10 8 80 आणि शून्याची शून्य, परत 80ला 10ने भागू, 10 8 80, तर उरले 8. परत 8ला आपण 2ने भागू, बे चोक 8, परत 2ला, परत 4ला 2ने भागू, बे दुने 4, परत 2 उरले तर परत 2ने भागू, बे एके बे, तर उरले 1. तर जोपर्यंत भागाकार 1 येत नाही तोपर्यंत भागाकार करत राहायचा. तर 8000चे किती अवयव पडले तर 10 3 वेळा आणि 2 3 वेळा. तर हे आपण उभ्या पद्धतीने आपण अवयव पाडले, तर आडव्या पद्धतीने पाडूया. किती? 10 3 वेळा, 10 गुणिले 10 गुणिले 10 आणि 2 पण 3 वेळा, 2 गुणिले 2 गुणिले 2. आता या तिन्हीचा एक गट करायचा आणि या तीनचा एक गट करायचा, या तीनचा आणि या तीनचा. मग किती लिहायचे? या तिन्हीपैकी एकच 10 लिहायचा आणि या तिन्ही 3 वेळा 2 आले तर एकदाच 2 लिहायचं, 10 दुनी 20. तर 8000चं घनमूळ किती आलं? 20. उदाहरण दुसरा 729. तर याचे पण आपण उदाहरण पहिल्याप्रमाणे उभ्या पद्धतीने अवयव पाडू. तर इथं काय लिहायचं? 729. 729ला आपण कितीने भागूया? 3ने भागाकार करूया. 3 दुने 6, 3 चौक 12, 3 त्रिक 9, परत 3ने भागू, 3 8 24, 3 1 3, परत 3ने भागाकार करू, 3 दुने 6, 3 7 21, परत 3ने भागू, 3 9 27, परत 3ने भागाकार करू, 3 त्रिक 9, परत 3ला 3ने भागू, 3 1 3. आपण उभ्या पद्धतीने मूळ अवयव पाडले तर किती आले? 3 वेळा, 3 किती वेळा आलाय तर 6 वेळा. तर ह्याची आडव्या पद्धतीने लिहूया, 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3.
आता 3, या 3चा एक गट आणि राहिलेले 3चा एक गट करू आणि हे 3 एक वेळा इथं लिहू, परत ही एक वेळा इथं लिहू, 3 त्रिक 9. असल्याचं घनमूळ 729चं घनमूळ किती? 9. तर उभ्या पद्धतीने आपण भागाकार केल्या, आडव्या पद्धतीने भागाकार केल्या. 729चा घनमूळ किती आलाय? आता 343, आपण 343चे मूळ अवयव पाडूया. उभ्या पद्धतीने 343, आपण 343ला 7ने भागू. 7 1 7, 7 चौक 28 आणि उरले इथे 6 आणि 3, 7 9 63, परत 49 उरले. तर परत 7ने भागू, 7 7 49, 7 उरले, परत इथे 7, 7ने भागूया, 7 1 7, तर इथे 1 आला. जोपर्यंत एक बाकी उरत नाही तोपर्यंत आपण भागाकार करत राहायचा. 3 वेळा आले, 7 गुणिले 7 गुणिले 7, तर ह्या 7चा 7 एक वेळा असले. आता उत्तर लिहिताना 343चा घनमूळ किती? 7. तर आपण उभ्या पद्धतीने आणि आडव्या पद्धतीने दोन्ही पद्धतीने 343चा घनमूळ काढलेला आहे. तर उदाहरण चौथा, 512. 512चे उभ्या पद्धतीने अवयव पाडू. 512, तर दोन्ही भागाकार करू. बे दुने 4, बे पंचे 10, बे सक 12, परत दोनने भागाकार करू. बे एके बे, बे दुने 4, बे आठी 16, परत बे सक 12, बे चौक 8, परत दोनने भागाकार करू. बे त्रिक 6, बे दुने 4, परत दोनने भागाकार करू. बे एके बे, बे सक 12, परत दोनने भागाकार करू. बे सक बे आठी 16, परत 8 उरले. आता परत दोनने भागाकार करू. बे चौक 8, परत दोनने भागाकार करू. बे दुने 4, 2 उरले. आता परत दोनने भागाकार केला तर 1 उरले. जोपर्यंत 1 उरत नाही तोपर्यंत आपण उभ्या पद्धतीने मूळ अवयव पडताना भागाकार करायचा. तर किती उरले बाकी? 1. तर उभ्या पद्धतीने आपण मूळ अवयव पडले. आता आडव्या पद्धतीने पाडूया. किती वेळा 2 आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9. तर लिहूया 2 गुणिले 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 2. तर या तीनचा एक गट करायचा, या तीनचा एक. तर या तीनपैकी एक वेळेस 2 लिहायचं, ह्याच्यामध्ये पण एक वेळेस आणि ह्याच्यामध्ये पण एक वेळ. बे दुने 4, 4 दुने 8, 8 आले. तर याचं आपण घनमूळ कसं, 512चा घनमूळ किती? 8. आता उदाहरण पाचवा काय आहे? ऋण 2744. तर आपण याची उभ्या पद्धतीने मूळ अवयव पाडूया. 2744 याचा आपण दोन्ही भागाकार करूया. बे के बे, बे त्रिक सहा, बे साती 14, बे दुनी 4. परत दोन्ही भागाकार करू. बे सख 12, बे आठी 16, बे सख 12. परत दोन्ही भागाकार करू. बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे त्रिक. तर इथे आले 343. याचा 7ने भागाकार करूया. 7 चौक 28, 7 नवे 63. परत 7ने भागाकार करूया. 7 7 49. परत 7 उरले. मग 7 1 7ने भागाकार केल्यावर बाकी 1 येते, म्हणून 7 1 7. तर उभ्या पद्धतीने भागाकार केल्यावर किती उरले? बाकी 1. तर याचा आडव्या पद्धतीने आपण मांडणी करूया. काय 3 किती वेळा, 2 जर 2 किती वेळा आहे तर 3 वेळा आहे आणि 7 पण 3 वेळा आहे. 7 गुणिले 7 गुणिले 7. तर या 3चा एक गट आणि या 3चा आहे. तर ह्यातला एक वेळा 2 घेऊया आणि ह्यातला एक वेळा 7. तर किती उरली? 14. तर आपण लिहिणार कसं? घनमुळात 2744 बरोबर ऋण 14. तर आपण ऋण 2744चा भागा घनमूळ किती आले तर ऋण 14. उदाहरण सहावा 32,768. तर आपण याचे उभ्या पद्धतीने अवयव पाडूया. 32,768 याचा 8ने भागाकार करूया. 8 चौक 32, 0 0, 8 नव्वे 72, 8 सख 48. परत 8ने भागाकार करूया. 8 45, 8 1 8, 8 दुने 16. परत 8ने भागाकार करूया. 8 सख 48, 8 चौक 32. परत याचा आपण 4ने भागाकार करूया. 4 1 4, 4 सख 24. परत 4ने भागाकार करूया. 4 4 चौक 16. परत 4ने भागाकार केला, 4 1 4. तर बाकी 1 उरली. उभ्या पद्धतीने भागाकार केल्यावर बाकी किती यायला पाहिजे तर 1. तर इथं आलाय. तर याचे आपण आडव्या पद्धतीने अवयव पाडूया. 8 गुणिले 8 गुणिले 8, तर 3 वेळा 8 आहे आणि 4 पण 3 वेळाच आहे. गुणिले 4 गुणिले 4, या 3चा एक गट, या 3चा एक गट. हे 8 एक वेळा लिहायचं, परत 4 पण एक वेळा लिहिलं. 8 चौक 32, याचं घनमूळ किती लिहायचं? 32,768चा घनमूळ किती? 32. तर अशा प्रकारे उदाहरण सहावा, त्याचा घनमूळ किती आला? 32. अशा प्रकारे आपला प्रश्न पहिला सोडून प्रश्न दुसरा घनमूळ काढा. तर घनमुळात 27 आणि छेदाला 125 दिले, तर ह्याचं आपण घनमूळ काढूया. तर कसं करणार? 3 गुणी 3, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27. तर आपल्याला 3 इथे 3 वेळा लिहावे लागणार. 3 गुणिले 3 आणि 5 5 5 25 आणि 25 5 125, तर 5 पण 3 वेळा घ्यावे लागणार. मग हे 3 अवयव पडताना 3 अवयवांचा एक गट करतो, मग वर 3 आणि खाली पण एक वेळाच 5 लिहितो, 3/5. तर याचा आपण घनमूळ लिहूया. 27 125 किती आले? तर 3/5. तर घनमुळात 27 छेद 125 किती आला घनमूळ? 3/5. उदाहरण दुसरा, घनमुळात 1654, तर याचा आपण घनमूळ काढूया. 2 गुणिले 2, बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16. तर किती वेळा लिहिलं आपण? 4 वेळा. पण 2 गुणिले 3, बेत्रिक 6, 6 दुने 12, 3 गुणिले 3 असं लिहूया, कारण 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 दुने 54. तर हे 2 कॅन्सल झाले. तर आपल्याला परत 2 3 वेळा आणि 2 3 वेळा आणि 3 पण 3 वेळा भेटले. तर आपण लिहिताना ह्यांचा एकदाच लिहितो 2/3. तर आपण घनमुळात कसं लिहूया? घनमुळात 16 भागिले 54 बरोबर 2 3. तर आपण ह्याचा घनमूळ काढलाय. तर प्रश्न तिसरा सोडवूया. 729चा घनमूळ 9 दिलाय, तर 0.0000729चा घनमूळ किती? तर सोडवूया आपण. घनमूळ 0.000729 बरोबर. आता लिहिणार कसं? तर आपण घनमुळात वर 729 लिहूया आणि खाली लिहिताना आपण 1 2 3 4 5 6, 6 वेळा 0 लिहूया. 1 0 0 0 0 0 0. तर आपण या पद्धतीने पण लिहू शकतो 729चा घनमूळ आणि 10 10 लाखचा घनमूळ. आपल्याला 729चा घनमूळ माहिती आहे किती आहे, तर 729चा घनमूळ किती आहे? तर 9 गुणिले 9 गुणिले 9. तसंच आता 10 लाखचा घनमूळ किती येणार तर 100 गुणिले 100 गुणिले 100. मग 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 6 0 दिलेले आहेत इथं पण. तर आपण हे लिहिणार कसं तर हे 3 वेळा 9 लिहिले तर एकदाच लिहितो आपण आणि खाली 100 पण एक वेळाच. मग आता 0.009, 9 भागिले 100 असे या पद्धतीने लिहितो. तर आता घनमुळात 0.000729 चा घनमूळ किती येईल तर 0.009. किती आला घनमुळात 0.000729 चा घनमूळ किती आला तर 0.09. तर अशा प्रकारे आपला सराव संच 3.3 सोडवून झालेला आहे.